नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 47. नीलू गेल्यानंतर आरोही पुन्हा एकटी पडली होती. तिला काहीही करून विश्वजीतच्या लाईफमधून दूर जायचं होतं. त्यासाठी तिला हे शहर सोडणं गरजेचं होतं. पण जया ऐकणार नव्हती हे तिला माहीत होतं, म्हणून ती आपल्या परीने प्रयत्न करणार होती. मी निघते आरोही, जेवण तयार केलं आहे, वेळेवर जेवण करून घे, तसा मी कॉल करेल, जया म्हणाली. आरोहीने एक नजर तिच्याकडे पाहिलं. आज जया रोजपेक्षा जास्त तयार झाली होती. तिने गुलाबी कलरची साडी नेसली होती, ज्यामध्ये ती सुंदर दिसत होती. आज काही स्पेशल आहे का? का समशेराभाईसोबत डेटची तयारी आहे? आरोहीने हसत विचारलं. तशी जया लाजली. तू समजते तसे काही नाही. आज आमच्या कंपनीचे प्रोजेक्ट कंप्लीट झालं आहे, म्हणून विश्वजीत सरांनी आम्हा स्टाफला पार्टी दिली आहे. या दुबई प्रोजेक्टसाठी विश्वजीत सरांनी बरीच मेहनत घेतली आहे. नशीब हे कॉन्ट्रॅक्ट बिना विघ्न पार पडलं. हाच आनंद त्यांना सर्वांसोबत शेअर करायचा आहे, जयाने सांगितलं. विश्वजीतच्या बाबतीत काहीतरी चांगलं झालं याचं आरोहीला समाधान होतं, पण आपण त्याच्या आनंदात सामील होणार नाही याची खंत वाटत होती. पण आता आरोही त्याच्या आयुष्याचा भाग राहिली नव्हती, म्हणून वाईट वाटण्याचा प्रश्नच येत नव्हता. आज स्टाफला सुट्टी देण्यात आली होती. कंपनीमध्ये एकच जल्लोष होता. विश्वजीतच्या आनंदात सामील होण्यासाठी अख्खा परिवार कंपनीमध्ये आला होता. कधी नव्हे ती जान्हवी पहिल्यांदा ऑफिसमध्ये आली होती, म्हणून त्याचा आनंद द्विगुणीय झाला होता.
राकेश आपल्या मुलावर प्राऊड फील करत होते. या एका कॉन्ट्रॅक्टमुळे विश्वजीतची कंपनी टॉपवर गेली होती. ऑल इंडियामध्ये त्यांनी पहिला रँक मिळवला होता. म्हणजे या वर्षाचं the best business tycoon हे अवॉर्ड त्याला जाणार होतं. शॅम्पेनची बॉटल ओपन करण्यात आली तशा सर्वांनी टाळ्या वाजवल्या. विश्वजीतच्या चेहऱ्यावर असलेला आनंद लपता लपत नव्हता. कॉंग्रॅच्युलेशन सर, स्टाफने विश केलं. Thank you तर मी तुम्हाला बोलायला हवं. आज जे यश मिळालं आहे त्याचं श्रेय पाटील इंडस्ट्रीमधील काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आहे. म्हणून यावर्षी सर्वांना डबल बोनस देण्यात येणार आहे, विश्वजीतने अनाउन्समेंट केली. तशा सर्वांनी टाळ्या वाजवल्या. I am really proud of you बेटा. आज तुझी आई असायला हवी होती. तिला नेहमी तुला मोठं होताना पाहायचं होतं. हे तिचे आशीर्वाद आहे, राकेश भावूक होत म्हणाले. म्हणून विश्वजीतला भरून आलं होतं. तू काहीतरी विसरत आहे राकेश, अमितने आठवण करून दिली. Ladies and gentlemen, Mister Amit फक्त बिझनेस पार्टनर नाही तर आमचे फॅमिली फ्रेंड आहेत आणि ही फ्रेंडशिप आणखी घट्ट करण्यासाठी आम्ही विश्वजीतचं लग्न मिस्टर अमित सचदेव यांची मुलगी त्रिशा सोबत करण्याचा निर्णय घेतला आहे. या महिन्याची 25 तारीख सेव्ह करून ठेवा, कारण आजपासून 10 दिवसांनी पाटील घराण्यातील सुनेचे आगमन होणार आहे, राकेश यांनी अनाउन्समेंट केली. त्रिशाचा स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. तिने आनंदाच्या भरात विश्वजीतला मिठी मारली आणि त्याच्या गालावर ओठ टेकवले. ही न्यूज ऐकून काही जणांना आनंद झाला होता, तर बऱ्याच जणांचे चेहरे उतरले होते. जयाची तिथे थांबण्याची इच्छा नव्हती, कारण विश्वजीत हा आरोहीवर अन्याय करत होता. शेवटी ज्याची भीती होती तेच झालं होतं.
आता तो दिवस दूर नाही जेव्हा विश्वजीत आणि त्रिशा लग्नाच्या पवित्र बंधनात अडकले जाणार होते. सिद्धार्थ, अभिजित आणि जान्हवी याच विषयावर चर्चा करत बसले होते. लग्नाची डेट फिक्स झाली तरी कोणीही आपल्याला सांगण्याची तसदी घेतली नाही. आता हे लग्न होणार यामध्ये दुमत नाही. जान्हवी जाम टेन्शनमध्ये आली होती. तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते समजत नाही. भाईने निर्णय घेतला आहे त्यामध्ये हस्तक्षेप करण्यात अर्थ नाही. यापुढे आरोहीचा विषय डोक्यातून काढून टाका. आपला तिच्यासोबत संबंध नाही. अभिजित समजावणीच्या स्वरात म्हणाला. कोणीतरी त्याला आवाज दिला म्हणून अभिजित निघून गेला. मी जर मनात आणलं तर आत्ताही हे लग्न थोपवू शकतो, सिद्धार्थ म्हणाला. अभिजित भाई बरोबर बोलत होते. हा विश्वजित भाई आणि आरोहीच्या लाईफचा प्रश्न आहे. त्यांनाच काही पडलेली नाही तर आपण कशाला मध्ये पडायचं? प्रेम हे हृदयातून उद्भवतं आणि भाईचं हृदय दगडाचं झालं आहे. त्याला पाझर फुटेल असं वाटत नाही. जान्हवी इतका खोल विचार करणारी असेल असे सिद्धार्थला स्वप्नातही वाटले नव्हते, म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहिला. असा काय पाहत आहेस? जान्हवीने विचारलं. मी असाच तुझ्या सहवासात राहिलो तर एक दिवस नक्की तुझ्या प्रेमात पडेल. सिद्धार्थच्या बोलण्यावर जान्हवी गोड लाजली. काहीही काय, मला भूक लागली आहे, आधी काहीतरी खाऊन घेऊयात. जान्हवीने मुद्दाम विषय बदलला होता. सिद्धार्थ गालात हसला. आपण जान्हवीमध्ये गुंतत तर चाललो नाही ना, हा प्रश्न त्याला पडत होता. बराच उशीर झाला होता तरीही जया घरी आली नव्हती. आरोही तिची वाट पाहून कंटाळली होती. त्यात तिला झोप आली होती. तिने डोअर व्यवस्थित लॉक केला आणि बेडरूममध्ये आली. गॅलरीची खिडकी ओपन होती म्हणून ती खिडकी लावण्यासाठी पुढे आली तर समोर तोच माणूस एकटक तिच्या दिशेने पाहत होता.
आरोही घाबरली आणि पटकन दरवाजा लावून घेतला. त्यावर पडदा लावायला ती विसरली नाही. आपण घरामध्ये एकटे आहोत याची आत्ता कुठे तिला जाणीव झाली होती. भीतीने तिच्या शरीराला कापरं भरलं होतं. तिने पटकन मोबाईल हातामध्ये घेतला आणि जयाला कॉल केला, पण नेटवर्क नसल्यामुळे जयाचा कॉल लागत नव्हता. आरोही दोन्ही पाय पोटाशी धरून बसली होती. कधी एकदा जया येते असं तिला झालं होतं. तेवढ्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. जयाचा कॉल असेल म्हणून तिने पटकन कॉल रिसीव्ह केला. हॅलो जया, कुठे आहेस तू? किती उशीर झाला आहे? आरोहीच्या आवाजामध्ये घबराहट होती. अगं माझी राणी, तुला सोडून मी कुठेच गेलो नाही. हा खंडू तुझ्या जवळच आहे. खंडूचा आवाज ऐकून तिच्या हातातील मोबाईल थरथरायला लागला. मला कशाला कॉल केला आहेस? तुला देण्यासारखं माझ्याजवळ काहीही नाही, म्हणून चालता हो आणि मला सुखाने जगू दे. आरोही घाबरली होती. असं कसं आरोही, तुला सोडून मी कसा काय जाणार? मी पैशाच्या बदल्यात तुझी सुटका केली होती, पण माझ्या हातातून पैसा गेला. आता तुला सोडून कसं काय चालेल? आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर निघ, नाहीतर तुझी मैत्रीण जया तिची अशी अवस्था करेल की तूच काय, तिची आई पण तिला ओळखू शकणार नाही. खंडू म्हणाला. तू असं काहीही करणार नाही, समजलं? मी समशेराबाईंना कॉल करते, तेच तुला सरळ करतील. आरोही म्हणाली. तसा खंडू गडगडाटी हसायला लागला. तू कॉल करशील तोपर्यंत तुझी प्राणप्रिय मैत्रिणीचं शिर हे धडापासून वेगळं झालेलं असेल. आज पाटील यांच्या कंपनीमध्ये पार्टी आहे ना, माझी माणसं तिच्यावर नजर रोखून आहे. तिला संपवायला त्यांना एक मिनिट पण लागणार नाही. आजमवायचं असेल तर केव्हाही आजमावून बघ, पण जर जया मेली तर तू स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आणि राहिला प्रश्न तुझा, तर तुला मी कशीही उडवून घेऊन जाईल, कारण तुझ्या पाठीवर कोणाचाही हात राहिला नाही.
खंडू जे बोलत होता त्यामध्ये तथ्य होतं. आधीच विश्वजितने तिला नकारलं होतं, म्हणून तिची मदत करण्यासाठी कोणी नव्हतं. काहीतरी निर्णय घेणे गरजेचे होते, नाहीतर जयाच्या जीवावर बेतणार होतं. आजचा दिवस खास होता, तरीही विश्वजितच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. तो जास्त कोणासोबत बोलत नव्हता. सर्वजण फॅमिली डिनरसाठी बसले होते. त्रिशा त्याला अगदी खेटून बसली होती. तिने स्वतःच्या हाताने विश्वजितला घास भरवला, जे पाहून अमृताला कौतुक वाटत होतं. आता तिला कसलीही चिंता नव्हती. विश्वजित आणि त्रिशा किती छान दिसत आहेत ना, माझीच नजर लागेन, अमृता म्हणाली. माझा मुलगा हँडसम आहे, अगदी माझ्यासारखा, राकेश ड्रिंकचा सिप घेत म्हणाले. माझी मुलगी पण काही कमी नाही, तिच्या डॅडावर जी गेली आहे, अमित म्हणाले. तसे सर्वजण हसायला लागले. तू पण ना अमित, तुझी जोक करण्याची सवय कधीच जाणार नाही. त्रिशा अगदी माझ्यासारखी दिसते म्हणून तर इतकी सुंदर आहे, अमृता म्हणाली. हे तू अगदी बरोबर म्हणालीस. या वयातही तू काही कमी सुंदर दिसत नाही, रीटा ने कमेंट पास केली. आपण चुकीच्या ठिकाणी बसलो आहोत अमित. लेडीज सोबत असल्यावर तुला फक्त त्यांची प्रशंसा ऐकायला मिळेल, म्हणून मी फॅमिली पार्टी अवॉइड करतो, राकेश मस्करीच्या मूडमध्ये होते. तसा पुन्हा हसण्याचा आवाज आला. तू शांत का आहेस विश्वजित? आजचा दिवस तुझा आहे, तू पण काहीतरी बोल, राकेश म्हणाले. अजून माझं लग्न झालं नाही म्हणून मला तुमच्यासारख्या कमेंट पास करता येत नाही, विश्वजित जीवावर आल्यासारखं बोलत होता. असं समज की आपलं लग्न झालं आहे. लग्नाचा अर्थ समजत नव्हता तेव्हापासून मी तुला पती मानले आहे, त्रिशा म्हणाली. तसा तो मंद हसला. मी निघते भाई, माझ्या मेडिसिनची वेळ झाली आहे. जान्हवीला इरिटेट झालं होतं. मी पण तुझ्यासोबत येतो, सिद्धार्थ म्हणाला आणि दोघेही निघून गेले.
तुला असं नाही वाटत राकेश, हा सिद्धार्थ आपल्या जान्हवीची प्रमाणापेक्षा जास्त काळजी घ्यायला लागला आहे? या दोघांमध्ये नक्की काय चाललं आहे, तू लक्ष द्यायला हवं, अमृता म्हणाली. असं जर असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण सिद्धार्थ चांगला मुलगा आहे. तो आपल्या जानूला सुखात ठेवेल, राकेश बोलून गेले. जान्हवीच्या बाबतीत प्रत्येक निर्णय मी घेणार आहे. जोपर्यंत ती स्वतःच्या पायावर उभी राहणार नाही, मी तिच्या लग्नाचा विचार करणार नाही. ती बिनलग्नाची राहिली तरी माझी हरकत नाही, विश्वजितने सांगितले आणि उठून गेला. त्याला मोकळा श्वास हवा होता. विश्वजित बाहेर जाण्यासाठी निघाला. त्याची नजर जयावर गेली, जी आपल्या कलिगसोबत बोलत उभी होती. एक्सक्यूज मी मिस जया, तुम्ही अजून घरी गेला नाहीत? विश्वजितने विचारले. पार्टी संपली नाही सर. त्याच्या बोलण्याचा अर्थ तिला समजला नव्हता. आत्ताच्या आत्ता घरी जा, this is my order, Vishwajit गुस्सात म्हणाला. का सर, काही प्रॉब्लेम आहे का? इथे बरेच एम्प्लॉई उपस्थित आहे, त्यांना घरी जायला का सांगत नाही? जयाला पण राग आला होता. आरोही घरी एकटी आहे म्हणून सांगत होतो, विश्वजित पटकन बोलून गेला. आरोहीला घराबाहेर हाकलून दिलं तेव्हा तिची आठवण आली नाही जे आता खोटी काळजी दाखवत आहात? निदान माझ्यासमोर तरी दिखावा करू नका, जया पण प्रतिउत्तर देत होती. काय झालं बॉस? त्या दोघांना एकत्र पाहून समशेरा आला. तुझ्या गर्लफ्रेंडला घरी घेऊन जा, राईट नाव, विश्वजित म्हणाला आणि तसाच निघून गेला. समशेराने जयाचा हात पकडला आणि तिला बाहेर घेऊन आला. सोड मला, मी त्यांच्याजवळ जॉब करते याचा अर्थ असा नाही की मी त्यांची गुलाम आहे. माझं डोकं फिरलं तर मी उद्याच रिझाईन देईल. अशा स्वार्थी माणसासोबत काम करण्याची माझी इच्छा नाही, जयाची बडबड सुरू होती. तोपर्यंत समशेराने तिला गाडीमध्ये कोंबलं होतं.
बॉस चुकीचं असं काहीच बोलत नव्हते. आरोही मॅडमच्या जीवाला धोका आहे हे माहीत असूनही तू त्यांना एकटीला सोडलं. तुला समजत कसं नाही? समशेरा म्हणाला. जयाला आपल्या चुकीची जाणीव झाली होती. तिने बॅगमधून मोबाईल काढला तर तो स्विच ऑफ झाला होता. ओ शिट, या मोबाईलची बॅटरी पण आत्ताच डाऊन व्हायची होती. आरोहीची काळजी करू नको. मी सिक्युरिटी गार्डला लक्ष द्यायला सांगितलं होतं. काही झालंच तर तो मदतीला आहे, जया बेफिकरपणे म्हणाली. पण समशेराच्या डोक्यामध्ये नको ते विचार येत होते. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.